हे झिरो बजेट इलेक्शन आहे. Yes, thank you.
आपण आता नाशिक पूर्व मध्ये आहोत. या ठिकाणी एक अवलिया जो नेहमीच गोरगरिबाचा आवाज बनून ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही कोरोनामध्ये हॉस्पिटलचे बिलं कमी करताना पाहिला असेल, अनेक ठिकाणी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवर आवाज उठवताना पाहिला असेल, अनेक बँका फायनान्सवाले तर त्यांच्या विरोधामध्ये पोलीस कमिशनरांना निवेदन दिलं की म्हणे यांच्यावर कारवाई करा. अरे का कारवाई करा? तो गोरगरिबांचा आवाज बनतोय. तुम्ही कशा गरिबांच्या कर्जाच्या नावाखाली, छुप्या चार्जेसच्या नावाखाली तुम्ही त्यांच्या मुंड्या पिरगाळायच्या आणि मग कुणीतरी त्यांचा आवाज बनत असेल तर त्याला दडपशाही करायची. म्हणून मी सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतोय, बघा हा एक अवलिया रस्त्यावर मोटरसायकल घेऊन फिरतोय. या इकडे एक मिनिट दाखव तुम्हाला. हे बघा, हे बघा मोटरसायकल घेऊन फिरतोय. आणि आज आपण मागून घ्या, आज आपण सगळीकडे म्हणतो की पैसा लागतो, आमदारकीची निवडणूक म्हटलं की डावधी रुपये लागतात, परंतु एक माणूस एक रुपया न खर्च करता आज तो अख पिंजून काढतोय, मतदारांपर्यंत जातोय. परंतु मी मतदारांना आव्हान करतोय, जर तुम्हाला पैशानी सत्ता मिळवायची, सत्तेनी परत पैसा मिळवायचा आणि मिळवलेल्या पैशानी परत सत्ता मिळवायची, हे समीकरण जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बंद करायचं असेल तर या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक पाठवा ना, पाठवा ना एक जण कुणीतरी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालणारा एक वेडा माणूस पाठवा ना त्या विधान भवनामध्ये. अरे तुमच्या पिढीचं पुढचं भविष्य घडेल, तुमच्या मुलांचं शिक्षण, हा भ्रष्टाचार, नाशिक मधला भ्रष्टाचार सगळं बंद होईल. माझी विनंती आहे तुम्हाला, कळकळीची हात जोडून विनंती आहे का तुम्ही सगळ्यांनी या नाशिक पूर्वमधील मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला विनंती आहे, हा एक वेडा माणूस हो, भ्रष्टाचारासाठी झपाटलेला, देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला हा या वेड्या माणसाला एकदा पाठवा, फक्त विधान भवनात पाठवा. अहो अनेक महापुरुषांना लोकांनी वेडच म्हटलं आणि याला वेडच लागावं लागतं. कुटुंब हा कुटुंबापासून तर सगळे लोक म्हणतात काय येडा माणूस आहे, आणि त्याला त्याचंही भलं कळत नाही, कुठे मॅनेज होत नाही, पैसे घेत नाही, नुसतंच समाजाचं भलं समाजाचं भलं. अरे येडे झाले का? अरे या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक चांगला पाठवा, फक्त हा एक माणूस जाऊ द्या आणि मग बघा चमत्कार. अरे इथे नुसता पैशानी सत्ता मिळवायची, सत्तेने पैसा मिळवायचा. बघा ना, कुणी रिक्षा चालवायचा, कुणी भाजीपाला विकायचा, कुणी चपला सांधायचा, आणि आता अब्जोवृत्तीची संपत्ती आली कुठून? अरे कुठून कुठे पैशाचा पाऊस पडतोय आम्हालाही सांगा, आम्ही आणतो गोण्या भरून. अरे लाजा नाही वाटत? हा जनतेचा अनुदानाचा पैसा तुम्ही असा लुटता. खबरदार जनतेला बा, तुम्हाला हा माणूस आमदार नाही होणार आहे, तुम्ही सर्वसामान्य माणूस आमदार होणार आहे. एक ताकद फक्त या माणसाला द्या. माझ्यासारख्या लाखो या महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचाराच्या विरोधात लढताना त्यांची ताकद वाढेल. आमचा सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून जितेंद्र भावेंना विधान भवनात पाठवा, माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना.
झिरो बजेट इलेक्शन जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
अ, दादा, मी तुम्हाला आमच्या सरांचं नाव विनोद आहे, पण त्यांनी लोकशाहीचा या राजकारण्यांनी केलेला विनोद त्यांनी सांगितला. मी तुम्हाला सांगतो, यांच्या सोबत समोर तीन शपथा घेतो मी. मी गोदावरी मातेचं पाणी उचलून शपथा घेतलेल्या आहेत.
हा.
एक वर्षात गोदावरी मातेला मी स्वच्छ पाण्याने प्रवाही करील. सगळ्या गटारी तिच्यामध्ये ज्या सोडलेल्या आहेत त्या बंद करील.
हा.
झिरो बजेट इलेक्शन लढतो आहे. मी पेन्शन घेणार नाही, मी कामाचं विकासाचंच घेणार आहे आणि घेणार नाही आमदारकीचं लुटीचं पेन्शन.
नाही.
तर मी पेन्शन घेणार नाही.
नाही.
आणि आमदार झाल्यावर पाच वर्ष मी घरी जाणारच नाही.
आणि
पाच वर्ष घरी जाणार नाही, तुम्हाला रस्त्यावरच भेटत.
वा वा. आणि ऐका साहेब, मी नेहमी आव्हान केलं आणि तुम्ही त्या आव्हानाला प्रतिसाद दिला की जे आपण असे चांगले सिंपल माणसं उचलून आपण आमदार बनवतो, नंतर त्यांचं पावणे तीन लाख रुपये पगारात समाधान का होत नाही? जे टक्केवारी घेतात ते टक्केवारी बंद झाली पाहिजे साहेब.
हा, ती पण जबाबदारी सांगतो मी. पाकिट टक्केवाऱ्या भागीदाऱ्या करणार नाही, बिल्डरला भेटणार नाही. बिल्डरच्या प्रश्नासाठी बिल्डरची माझी भेट होईल. बिल्डर कर्जबाजारी झाला तर त्यांनी आत्महत्या करू नये म्हणून प्रयत्न करील आणि त्याच्याकडे इन्व्हेस्टमेंट केलेल्या सामान्य जनतेचे पैसे मिळेपर्यंत त्याला सरकार म्हणून जी काय मदत करायची असेल ती त्या बिल्डरला मी ओपनली मदत करेन. जे काही होईल ते पब्लिक ऑडिट. माझा प्रत्येक गोष्ट रस्त्यावर ओपन राहील. माझ्या परिसरातला कुठलंही टेंडर काळ्या काचांच्या केबिन मध्ये होणार नाही. टेंडर रस्त्यावरच ओपन होणार.
आणि कुठ हो आणि कुठलंही काम सुरू होताना सगळ्यात पहिलं त्याचं एस्टिमेट जाहीर केलं जाईल की हे काम कसं होणार आहे, याची उंची किती आहे, लांबी किती आहे, त्याच्यामध्ये मटेरियल कसं वापरलं जाणार आहे, त्याची एमबी काय आहे, हे सगळं जाहीर केलं जाईल आणि येणारा जाणारा प्रत्येकाला ते दाखवून चेक करता येईल. आपण आपण बघतोय कामं होत्या, बोर्ड लावत नाही, मनमानी करतात आणि तो भ्रष्टाचार थांबणार आहे. हा एक आवलिया, हा एक वेडा माणूस लोक विधानसभेमध्ये पाठवा. माझी कळकळून विनंती आहे तुम्हाला.
प्रामाणिकता, प्रामाणिकता, पारदर्शकता, पारदर्शकता. सगळं उघडं बोडकं बोकळं भोंगळं सगळा कारभार जगासमोर आणू आम्ही.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय मातरम, मातरम, मातरम.
माझं पूर्ण भूमिपुत्र फाउंडेशन आणि माझं पूर्ण संघटना सर्व तुमच्या बरोबर आहे साहेब, सर्व तुमच्या बरोबर आहे नक्कीच.